संघ शब्द ठेवला, शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी संघ. आम्ही संघटना वगैरे नाही, आम्ही शासनाला सकारात्मक मदत कशी मदत करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही कधीही मोर्चे किंवा शासनाच्या विरुद्ध जात नाही. शासनाचं जर आम्हाला काही असेल तर आम्ही ते सजेशन सांगतो, पण आम्ही शासनावर कधी टीका करत नाही, सत्ताधारी पक्षावर कधी टीका करत नाही. आमचा संघाचा उद्देश असतोय आणि आमचं संघाचं काम असं करणार आम्ही आमच्या मार्फत इतर शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल, आमच्या ज्ञानाचा त्यांना काय फायदा होईल त्याचा प्रयत्न आम्ही आमच्याकरता कोणती गोष्ट करत नाही. आमच्या ज्या संघाच्या मागण्या आहेत, पहिली जी ती मागणी आमची आमच्या दृष्टीने दिसत असेल, ज्याही शासकीय विषयक कृषी समिती आहेत, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय ज्याही असतील, याच्यावर शेतकरी कधी असतात किंवा नसतात, असले तरी सहसा ते राजकीय जातात. मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण त्यांना ही शेतीचं जास्त कळत नाही. आमची पहिली मागणी अशी आहे की ज्याही कृषी समिती आहेत, कृषी विद्यापीठ असेल, सहकार खात्याकडनं असेल, पणन समितीकडनं जी कृषी मार्केट समिती असेल, याच्यावर आमचे कृषी पुरस्कार शेतकरी यांनाच प्रतिनिधी द्यावा, त्याचा शासन निर्णय करावा. नुसतं असं नाही आम्ही करतो, तो शासन निर्णय करावा. ते ठीक आहे, सत्ताधारी पक्ष जे योग्य वाटतील त्यांना घ्या. मी असं म्हणत नाही की मला घ्या, कराड साहेबांना घ्या, आपल्या सत्ताधारी पक्षाला जे योग्य वाटतील त्यांना त्याच्यात घ्या. ही आमची पहिली पहिली प्रमुख मागणी आहे. दुसरा विषय, आमच्या शेतकरी राज्यभर किंवा काही शेतकरी देशभर सुद्धा फिरत असतात, यांना स्वतःचा खर्च असतो. कृषी विभागाकडून त्यांना कोणत्याही प्रकारे मदत केली जात नाही. आपण इतर विभागाला जे आपण त्या इतर विभागाला जे आपण पुरस्कार दिला जातो, जसं शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो आणि त्यांना पगार राहतो शासनाचा, तरी आपण त्यांना इन्क्रीमेंट देतो आणि आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने बाहेर फिरतो. तर त्याच्याकरता जर आम्हाला मानधन काहीतरी जर दिलं ते योग्य राहील, कारण आपण शेतकऱ्यांना देत आहेत, आमची शेतकऱ्यांची आमची क्रीम लोड आता निश्चितच द्यायला पाहिजे, आमच्याशी मागणी आहे. आमच्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या टोल माफ पाहिजे, ST बस मोफत पाहिजे, अशी आमच्या काही शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये मागणी आहे. त्याच्यानंतर जे कृषीविषयक कोणत्याही बैठक होतात, जसं आता असेल किंवा स्टेट लेवल कुठे येतो, राज्यस्तरीय खरीप आढावा बैठक असो, जिल्ह्याचा असो, तालुक्याचा असो, कोणताही शासकीय कार्यक्रम जर असेल त्याचं अध्यक्षस्थान तिथं उपस्थित असलेला आमचा पुरस्कार शेतकरी जो ज्येष्ठ किंवा त्याला वरचा पुरस्कार आहे त्याचा अध्यक्षस्थान द्यावं असं शासनाने GR करावं.